नमस्कार. आज आपण जोसेफ मर्फी यांचे The Power of Your Subconscious Mind या पुस्तकाची summary पाहणार आहोत. हे पुस्तक अवचेतन मनाच्या अद्भुत क्षमतेबद्दल सांगते. हे पुस्तक आपले विचार, विश्वास आणि कल्पनाशक्ती कशी आपले आयुष्य घडवते हे स्पष्ट करते. लेखकाच्या मते आपले अवचेतन मन आपले आरोग्य, संपत्ती, यश आणि नातेसंबंधावर मोठा प्रभाव टाकते. तुम्ही एक कमजोर, गरीब, एकटे आणि अनसक्सेसफुल असाल तर हे पुस्तक तुमचे जीवन बदलण्यास नक्कीच मदत करेल. The law of attraction सांगते की तुम्ही जो विचार करता तेच तुम्हाला मिळते. जर तुम्ही सक्सेस, आनंद, पैसे, प्रेम आणि फिटनेसबद्दल विचार कराल तर ते तुम्हाला नक्की मिळेल. अशा अनेक गोष्टींची तसेच माइंडच्या ताकदीची माहिती तुम्हाला या समरीमधून मिळणार आहे. तर हे पुस्तक नक्की कोणी वाचायला हवे? त्या सगळ्या लोकांनी जे आजारी आहेत किंवा त्यांनी ज्यांना गरिबी, डिप्रेशनमधून बाहेर येऊन आपल्या लाईफला चेंज करायचं आहे, त्यांनी ही summary नक्की ऐकावी. लेखकाबद्दल थोडं जाणून घेऊयात. जोसेफ मर्फी हे आयर्लंडमध्ये एक कॅथलिक प्रिस्ट आहेत, पण ते तिथून लॉस एंजेलिसला निघून गेले. तिथे ते डिव्हिने सायन्सचे मिनिस्टर बनले. त्यांनी सायकोलॉजीमध्ये PhD मिळवली आहे. तसेच त्यांनी पॉवर ऑफ the mind वर अनेक पुस्तके लिहिली आहेत. तर ही summary मुद्द्यांनुसार समजून घेऊयात. 1. चेतन आणि अवचेतन मन यातील फरक. चेतन मन, कॉन्शियस माइंड, म्हणजे आपण जाणीवपूर्वक विचार करतो, निर्णय घेतो आणि कृती करतो. अवचेतन मन, सबकॉन्शियस माइंड, म्हणजे हे विचार आणि सवयी साठवते आणि आपली मते, भावनांना प्रभावित करते. जर एखादी व्यक्ती लहानपणापासून सांगत असेल की मी गणितात कमजोर आहे, तर त्याचा परिणाम तिच्या गणिताच्या कौशल्यावर होऊ शकतो. 2. अवचेतन मनाची शक्ती आणि कार्यप्रणाली. अवचेतन मन कल्पनांवर कार्य करते, तर्कावर नाही. हे दिलेल्या सूचनांचे पालन करते, मग त्या सकारात्मक असो किंवा नकारात्मक. आपले विचार सवयींमध्ये बदलतात आणि त्या आपल्या आयुष्याला आकार देतात. उदाहरण म्हणजे एक व्यक्ती जर रोज स्वतःला सांगत असेल, मी निरोगी आहे, तर त्याचा सकारात्मक परिणाम तिच्या शरीरावर होतो. 3. सकारात्मक विचारसरणीचे महत्त्व. आपले शब्द आणि विचार आपल्या अवचेतन मनाला सूचना देतात. सकारात्मक विचारांनी आत्मविश्वास वाढतो. संकटावर विजय मिळवण्यासाठी मनाची योग्य रचना आवश्यक आहे. म्हणूनच सकारात्मक विचारसरणीचे महत्त्व खूप आहे. उदाहरण, एडिसनने 10,000 वेळा अपयश मिळवल्यावरही विजेच्या दिव्याचा शोध लावला, कारण त्याचा आत्मविश्वास कायम होता. 4. आत्मसुजनाची ताकद, पॉवर ऑफ ऑटो सजेशन. मी यशस्वी होणारच असे रोज सांगणे म्हणजे आत्मसृजन. सतत एखादी गोष्ट मनात बिंबवली तर ती सत्य होते. एका क्रिकेटरने स्वतःच्या मनाला सांगितले की मी उत्तम फलंदाज आहे आणि त्यांनी उत्कृष्ट कामगिरी केली.
5. मनाची उपचार क्षमतेवरील विश्वास. मन शरीरावर परिणाम करते. योग्य सकारात्मक मानसिकता आजार बरे करू शकते. उदाहरण, एक कर्करोगग्रस्त रुग्णाने स्वतःच्या सकारात्मक विचारांमुळे आजारावर मात केली. 6. पैसा आणि संपत्ती मिळवण्यास अवचेतन मन कसे मदत करू शकते? श्रीमंतीचा विचार करणे आवश्यक आहे. गरिबीचा विचार केल्यास आयुष्यात गरिबीच येते. आभार मानण्याची सवय नेहमी संपत्ती वाढवते. उदाहरण, एखाद्या व्यावसायिकाने जर मनात सातत्याने अपयशाचे विचार बाळगले तर त्याचा व्यवसाय अयशस्वी होण्याची शक्यता असते. 7. आदर्श जोडीदार शोधण्याचे तत्व. मनात सकारात्मक आणि स्पष्ट प्रतिमा निर्माण करा. आपल्या जोडीदाराकडून अपेक्षा कसे आहेत हे ठरवा. उदाहरण, एका स्त्रीने तिच्या मनात कल्पना केली की तिचा जोडीदार प्रेमळ आणि जबाबदार असेल. काही महिन्यातच तिला तसाच गुणांचा जोडीदार मिळाला. 8. झोपण्यापूर्वीच्या विचारांचे महत्त्व. झोपण्यापूर्वी मनावर होणारा परिणाम अधिक प्रभावी असतो. रात्री सकारात्मक विचारांनी झोपल्यास अवचेतन मन त्यावर कार्य करते. उदाहरण, जर तुम्ही झोपण्यापूर्वी मी उद्या सुंदर दिवस अनुभवणार आहे असा विचार केला तर सकाळी उठल्यावरच तशी भावना येते. 9. भीतीवर मात करणे. भीती अवचेतन मनावर परिणाम करते आणि अयशस्वी बनवते. भीतीवर मात करण्यासाठी सकारात्मक कल्पनाशक्तीचा वापर करा. उदाहरण, एका विद्यार्थ्याला स्टेज फिअर होता, पण त्याने स्वतःला दररोज आत्मविश्वासाने बोलताना कल्पना केली आणि भीतीवर मात केली. 10. यशस्वी लोकांचे गुपित. सकारात्मक मानसिकता आणि दृढ विश्वास. सातत्याने उद्दिष्टावर लक्ष केंद्रित करणे. उदाहरण, अब्राहम लिंकन यांना अनेक अपयश आले, पण त्यांनी हार न मानता अमेरिकेचे राष्ट्राध्यक्षपद मिळवले. 11. धन, स्वास्थ्य आणि सुख प्राप्त करण्यासाठी उपाय. नकारात्मक विचार दूर ठेवा, स्वतःला योग्य सवयी लावा, सतत सकारात्मक कल्पना आणि प्रतिमा मनात ठेवा. 12. संपूर्ण जीवन कसे बदलेल? योग्य मानसिकता अंगी बाळगल्यास सुंदर जीवन होईल. मनाला प्रशिक्षित करण्यासाठी दररोज सराव आवश्यक आहे. उदाहरण, एका विद्यार्थ्याने दररोज आत्मसृजनाचा वापर करून परीक्षेत चांगले गुण मिळवले. त्या पुस्तकाचा निष्कर्ष म्हणजे जोसेफ मर्फी सांगतात की आपले जीवन आपल्या विचारांवर अवलंबून आहे. अवचेतन मनाच्या शक्तीचा योग्य वापर केल्यास यश, समृद्धी आणि आनंद प्राप्त होऊ शकतो. शेवटी तुमच्या मनावर तुमचे पूर्ण नियंत्रण असले पाहिजे, कारण तुमचे विचारच तुमचे भविष्य घडवतात. या summary मागचा उद्देश तुम्हा सर्वांना या पुस्तकातील अमूल्य ज्ञानाचा खजिना देणे हाच आहे. याबद्दल आणखीन जाणून घेण्यासाठी हे पुस्तक नक्की वाचा. ही summary नीट ऐकल्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. अशा अजून कोणत्या summary तुम्हाला ऐकायला आवडतील हे नक्की कळवा. Thank you.